Pratham Post.
बोलले काय होणार आहे का?
अपशब्द बोलत नाही. आता वेळ आले मॅडम तिथं माझी आई आहे तिथं, मला वडील नाहीत.
बाय हो आले, बरोबर आहे, पण
बघा भाऊ,
लोकांसाठी झकमारी करून मी एकोणीस केसेस घेतात आणि माझ्याच
अहो अजून नाही.
ऐका ऐका तुम्ही
घरात माझा आधार असतो तर किती कॉल करतोय, ह्याचा फोन बंद येते.
तुम्ही बोलले ना, नाही झाले तर मग बघूया.
ऐका तुम्ही, माझा मोबाईल चालू,
साहेब मी फोडून टाकीन हा. मी सांगतोय, मी फोडून टाकीन साहेब.
त्याला काहीच हात लावू नका. मी तुम्हाला माणसं
मी सांगतोय, मला
भैया,
पाठवतोय, मी माणसं
कायद्याचा विचार करत नाही मी.
भैया राहू दे ना,
मी माणसं पाठवतोय म्हणलोय ना तुम्हाला.
हा,
राहू दे ना.
पहिल्याच गोष्ट
किती वेळात पाठवतो तुम्ही? लावा पाठवतो लावायचे.
वाद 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 केल्यानेच होणार आहे का काम?
दुपारी पाठवतोय म्हणलं ना. वळसंगीला वळसंगीला
मला पोर उभा करून पाहिजे, मनुष्यबळ पाहिजे मॅडम, मी देतो. मनुष्यबळ कमी आहे आणि तुमच्याकडे कुठं वाद आहे का नाही, तुम्हाला कुठं अडचण आहे मला लिखी द्या, ती मी पूर्ण करतो तुम्हाला.
वाद केल्याने होणार आहे का?
काहीच गरज नाही, आपलं काम झालेलं आहे.
वाद नका, वाद नका.
मॅडमनी सांगितलेलं आहे,
मला
आता बघूया आज नाही झाले तर.
मॅडमने सांगितलेलं आहे, आता माणसं येणार आहेत, दुपारी पाठवतो तुमच्याकडे.
तू तुझ्या व्यवस्थित राह, तुझं काम कर. मी
अरे तुरे बोललेले
बिलकुल
जांभळ्या तुला बसवलं नाही, इंजिनियर असतो ना
काय होणार आहे हो?
बिलकुल.
मग काय करू?
मला कशाला मारायला तुम्ही?
अरे
मला कशाला मारायला मला कशाला मारायला तुम्ही?
माणूस माणूस म्हणते तिथं
अहो तसं बोलले काय
हा,
बोलत नाही, ये मला सगळे माणूस बोलते तिथं, तुला कळत
होते हो? तसं काय करायला
आहो तुम्हाला म्हणलं ना दुपारी पाठवतो म्हणून, माणसं पाठवतो म्हणलं
नाही. खाली बस, खाली बस,
राहू द्या,
दुपारी,
व्यवस्थित घे,
राहू द्या, राहू द्या भाऊ, भाऊ राहू द्या,
दुपारी माणसं पाठवतो म्हणलं तुम्हाला.
बस रे. पाठवतो ना, पाठव.
राहू द्या, राहू द्या. हे किती पद्धतीने
हा,
तिथं माझ्या घरात माणूस म्हणजे कोणाला जाऊ मी?
राहू द्या. अहो इथं आले.
अहो तुम्हाला कोणाकडे जायची गरजच नाही, चांगलं बोलायला ना मी तुम्हाला.
वावरात जायला पाहिजे तू माझ्या. खाली बस, खाली बस, आवाज करू नको, आवाज करू नको,
मी बसतो, तुम्ही
हो राहू द्या,
मारेन.
आवाज कमी करा, तुम्ही पण आवाज
तुम्ही राहू द्या,
खाली बस,
कमी करा.
तुम्ही राहू द्या,
मी तुम्हाला भाऊ भाऊ म्हणून बोलतोय, चांगलं बोलतोय,
खालीच बस, भाऊच बस.
तुम्ही राहू नका.
चांगलं म्हणून बोलतोय, स्टार्टिंग पासून चांगलं बोलायला,
हा, मी मी बोललो ना, मी
असं बोलले काय?
मी चांगलं म्हणून बोलायला.
मॅडम तुमचा माहित होतो, तुम्ही सांगा तुमचं ऐकतो.
राहू द्या ना,
चला
मॅडम
तुम्ही
तू खाली बस.
हा मॅडमचं म्हणायचं ना,
राहू द्या ना. तुम्ही असं अरे तुरे बोलू नका.
व्हिडिओ चालू आहे रे, बॅक सर कोण व्हिडिओ घे. मॅडम बसा, तुमचं ऐकतो. हा, तुमचं व्हिडिओ चालू ठेव.
तुम्ही तुम्ही असं बोलू नका.
मॅडमचं मॅडमचं म्हणणं व्हिडिओ घे मध्ये घे घे.
तुम्ही तुम्ही हे करू नका बरं. अरे तुरे बोलले ना, असं वाडामध्ये की त्याचा सॉल्व्ह
काय नाही.
हा, तिथं मॅडम मजा वारत आहे कधी, मी तर काय करू मी?
होणार आहे का? तुम्ही सांगा ना, तुम्ही मी सांगितले.
जिल्हा संघटक आहे, लोकांसाठी एकोणीसशे वावरात तयार पडली मजा.
अहो राहू द्या ना,
अहो दादा, मी तुम्हाला सांगितलं माणसं पाठवतोय दुपारी.
मला सात वाजेपर्यंत पोल उभा करून तू दे, ठीक आहे?
शंभर हो शंभर टक्के
नाही दिलं तुला संध्याकाळी मी मारेल. माझ्या गुन्हा दाखल कर, आमदारला कर, खासदारला कर, माझ्या मोबाईलला फोन कर, कोणाला सगळं लाव लाव. पोलीस स्टेशन मी करून देऊ तुला.
मी जातो. माझं माझं काय करायचं, मी तुम्हाला दुपारी काम करून देणार.
करतो का आता? इकडे नको
मला
राहू दे
नको, या बाई
काहीच गरज नाही,
ना, राहू दे ना, राहू
मात्र ढकलू नको.
मला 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 काहीच गरज नाही तुमच्यावर केस करायची, काय करायचं.
दे ना.
तुमचं जेन्युइन राग आहे, आम्ही तुम्हाला सॉल्व्ह करतोय म्हणलं. उगाच तुम्ही राग राग करायले, तुम्ही उगाच राग राग करायले, उगाच राग राग करायले, उगाच राग राग,
मॅडम गावातला विषय एक मिनिट ऐक. शांत बस, चुप चुप.
अहो राहू दे ना, तसं नका
एवढा आवाज वाढून फायदा नाही.
काय आग पडले मॅडम मला माहित आहे.
बोलू.
अमोल प्रकाश सूर्यवंशी, कनिष्ठ अभियंता म्हणून महावितरण शाखा कार्यालय हरवती येथे कार्यरत आहे. काल रोज साडेबाराच्या सुमारास दुपारी एक इसम आला. त्यांनी सांगितलं की माझा एल टीचा पोल झुकलेला आहे शेतातला, त्याचे काम कधी होईल? तर मी म्हटलं आमची दुरुस्ती एजन्सी आलेली आहे गावात, त्याला दुपारी काम करायला लावतो. पण तो काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यात माझ्यासमोर महिला कर्मचारी होत्या, त्याच्यासमोर त्यांनी आम्हाला शिवीगाळ, मारहाण, धक्काबुक्की आणि महावितरण शाखा कार्यालयाची नासधूस केली आहे. सगळे आमचे कम्प्युटर तो फेकला आहे, फाईल वगैरे त्याचे फाईल, सरकारी कागद याचं सगळ्यांचं नुकसान करून हैदोस घातला आहे. त्यावर आम्ही अहमदपूर पोलीस स्टेशनमध्ये संध्याकाळी गुन्हा दाखल केलेला आहे व त्यावर आता पुढील तपास पोलीस.
Pratham Post.